श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा पुरस्कार वितरण शानदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा इचलकरंजी येथील ND प्राथमिक विद्यालय, इचलकरंजी हॉलमध्ये शानदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिव्यांगांसाठी काम करणारी एकमेव संस्था, जी आजपर्यंत दिव्यांग पुरस्कार सोहळा राबवणारी संस्था म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दिव्यांगांसाठी काम करणारी, कोणतेही शासकीय निधी, अनुदान, मानधनाशिवाय अविरतपणे दिव्यांग लोकांच्यासाठी सेवा बजावणारी श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम राबवणारी राज्यातील पहिलीच संस्था ठरली आहे. अशा संस्थेच्या माध्यमातून रविवारी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील, चंद्रकांत मगदूम, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रशांत गुरव, ND Magdum विद्यामंदिरचे मुख्याध्यापक अशोक पाटील यांच्या प्रमुख उपस्थिती होती. तसेच श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी, सेक्रेटरी सुशीला पुजारी, खजिनदार अश्विनी पाटील, संचालक BS Patil, Shridhar Patil, Sunita Kamble, Tanaji Pawar, तलाठी SS Patil आदींच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकूण 50 मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले पुरस्कार प्राप्त मान्यवर, श्री दत्त दिव्यांग संस्थेचे सर्व अध्यक्ष, सर्व संचालक, पदाधिकारी, हितचिंतक तसेच संस्थेवर प्रेम करणारे अनेक आजी माजी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित.